हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? अशीच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर रात्री मी हरभरा डाळ भिजत घातलेली होती आणि आता सकाळी मस्त अशी भिजून गेलेली आहे. ती पाण्यात चांगली स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आता पाण्यातनं आपण काढून घेणार आहोत. पाणी निथळत ठेवणार आहोत, चाळणीत काढून घेते मी तिला आणि त्यापासून मस्त असा नाश्ता आपण तयार करणार आहोत आज. तर या ठिकाणी आता काढून घेतलेली डाळ आणि मी ती मिक्सरच्या भांड्यात जरा बारीक करणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात काढून घेते डाळ. त्यामध्ये आपण अजून बाकी काय टाकणार आहोत की हिरवी मिरची, नंतर लसणाच्या पाकळ्या, असं सगळं मसाले वगैरे घालून आपण तिला छान अशी फिरवून घेणार आहोत. खूप अशी बारीक नाही करायची आपल्याला. मी थोडी डाळ काढून ठेवलेली आहे. तर या ठिकाणी आता हिरव्या मिरच्या घातल्या आहे मी. त्यानंतर ओवा घालणार आहे 1 चमचा. धनेपूड घालायची आपल्याला 2 चमचे. त्यानंतर जिरे घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. हळद घातली की छान असा कलर येतो. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट देखील मी टाकलेला आहे त्यामध्ये आणि ते आपल्याला फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. खूप असं बारीक नाही फिरवायचं आपल्याला, थोडंसं जाडसर राहू द्यायचं आहे. ते आता भांड्यात काढून घेऊया आपण एका. सगळं आता भांड्यात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. एक कांदा मी कट करून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो आपण त्यामध्ये घालणार आहेत आता. आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, हाताने व्यवस्थित कालून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये आपण आपल्याला हव्या त्या शेपचे आपण असे वडे तयार करून ते आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण शॅलो फ्राय पण करू शकतो आणि डीप फ्राय पण करू शकतो. तर या ठिकाणी मी डीप फ्राय करणार आहे. तर आता सगळं एकजीव असं कालून झालं आहे आणि छोटे छोटे वडे आपण मी स्क्वेअर शेपमध्ये करणार आहे. तर तुम्ही गोल किंवा लांबट असे करू शकतात. तर या ठिकाणी आता आपण कढईमध्ये तळून घेणार आहेत. तोपर्यंत इकडे मी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी केलेली होती. खोबरं, शेंगदाणा, 2-3 लसणाच्या पाकळ्या, इंचभर आलं असं मी मिक्सरला बारीक फिरून घेतलं. त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे, 2 मिरच्या घालून बारीक. आणि आपली ही शेंगदाण्याची चटणी देखील तयार झालेली आहे, शेंगदाणा खोबऱ्याची. त्यानंतर हे वडे मी या ठिकाणी आता डीप फ्राय करून घेते. छान असे दोघं बाजूने आपण खरपूस असे खमंग भाजून घ्यायचे आहेत, मस्त तळून घ्यायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत वडे आपले तयार होऊन जातात.
तर थोड्या मीडियम फ्लेमवरच आपल्याला करून घ्यायचे, म्हणजे आतून छान असे शिजून जातात ते. या ठिकाणी दोघं बाजूने छान असे फ्राय करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपण काढून घेणार आहोत प्लेटमध्ये आणि आपली शेंगदाणा खोबऱ्याची चटणी आणि हे मस्त हरभरा डाळीचे वडे. खूप छान हेल्दी असा नाश्ता होतो, पोटभर अगदी आणि चांगला दमदार असतो. तर या ठिकाणी बघा रेडी झालेला आहे आणि खूप छान झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवते, आतून पण खूप छान असे शिजून गेलेले आहेत, मस्त खमंग वास सुटला अगदी घरभर आणि कुरकुरीत झालेले आहेत अगदी. तर नक्की ट्राय करा तुम्ही. तर आज राज गेला आहे ट्युशनला, तर आज आपण मिस्टरांनाच देणार आहोत टेस्ट करायला कसे झालेत म्हणून. तर या ठिकाणी बघा ते टेस्ट करणार आहेत. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ तुम्हाला जर काय आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.